नमस्कार, शुभ दुपार, श्री स्वामी समर्थ. आज तुरीची डाळ बनवणार आहे. ही तुरी निवडून दोन दिवस धुवून दोन दिवस वाळवली, परत तेल लावलं. आता ह्याची डाळ करू. बघा तुमच्याकडं कशी करतात ते कमेंट्समध्ये सांगा. चला तर बघूया. हे काय हे घरचं जातं, खूप वर्षापूर्वीचं आहे, जुनं पद्धतीचं. बघा असेच घ्यायचं, थोडं थोडं टाकत राहायचं, म्हणजे डाळ पडते. जास्ती टाकले तर मग डाळ नाही पडणार, दोन्ही पडतं मग, तुरी पण आणि डाळ पण. थोडं थोडं टाकत राहायचं, टाकत राहा. आता ही वीस किलो तुरी आहेत, वीस किलोची किती डाळ होती बघायची. बघा अशी पडते. आता पूर्ण व्हिडिओ परत बघत राहा, मग किती होते ते बघू. आता खूप वेळ लागेल याला. बघा एवढी डाळ तयार झाली आता. आपली घरची डाळ पौष्टिक असती, बिन पॉलिशची. बघा अशी पडती डाळ, शेतातल्या तुरींचे, घरचं ते घरचं सोनं. तुमच्याकडे कशी करतात ते सांगा. माझा व्हिडिओ स्किप न करता पाहत राहा. एवढी डाळ तयार झाली वीस किलोची. आता ह्याला चाळून पाकडून स्वच्छ करून दाखवते तुम्हाला कशी होते बघा.
अशी डाळ चाळून घ्यायची, वरचा वरचा कचरा बाजूला करायचा. सहा महिने चिंता मिटली एवढ्या डाळीनं.
हा ना.
घरची डाळ ते डाळ आहे ना.
हा ना.
कष्ट आहेत पण चांगलं भेटतं खायला.
हा ना.
असं पाकडून स्वच्छ करायचं डाळ. बघा किती कचरा निघतोय डाळीतला. हे कचराच आहे. लई कष्ट आहेत डाळीला, तरी अर्धेच कष्ट दाखवले. सगळं काढायचं वरचं वरचं, मग छान डाळ होते. बघा डाळ कशी करतात. बघा फायनल डाळ अशी झाली. अजून तरी आता ह्याचं काळं काळं निवडून ताटात घेऊन काढायचं, मग डाळ शिजवायची, वरण करायचं, मस्त वरण भात खायचा. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बघा कशी पिवळी दिसते. आता याच्यातलं एक एक काढत बसायचं. तुम्ही कसं करता डाळ ते आम्हाला सांगा. काय चुकलं तर पण कमेंट्समध्ये सांगा. शहराच्या ठिकाणी डाळ करायचं म्हणजे लय अवघड आहे. गावाकडलं आणा करा, हम्म सगळे प्रोसेस करावं लागतं तवा.
आता हे दोन अडीच तीन किलो डाळ झाल्या झालं. परत एवढी तयार करायची डाळ पाकडायची. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.